नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं 30 दिवस 30 मंदिर या सिरीजमध्ये. आज आपण घेणार आहोत दारणेश्वर महादेवाचं मंदिर. चला तुम्हाला हे दर्शन देतो. ब्लॉग पूर्ण करा, कंटिन्यू करा.
धनेश्वर महादेव मंदिर, ज्याला दारणेश्वर महादेव मंदिर म्हणून ओळखले जाते, हे nashik पळसे येथे दारणा नदीच्या काठावर असलेले एक ऐतिहासिक मंदिर आहे. हे लोकप्रिय तीर्थस्थळ आहे, विशेषतः श्रावण महिना आणि शिवरात्री दरम्यान, आणि ते त्याच्या प्राचीन शिवलिंग आणि शांत वातावरणासाठी ओळखले जाते. हे आहे दारणेश्वर महादेव मंदिर.
महादेव.
हे आपण nashik पुणे हायवेला जाताना पळसे गाव येथे आहे. दारणा नदीच्या कडेला हे मंदिर आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे. अशी भव्य दिव्य अशी महादेवाची मूर्ती आहे इथे. अतिशय सुंदर असं मंदिर. हे बघा, एकदम मोठी भव्य अशी मूर्ती आहे महादेवांची. ही दारणा नदी आहे. हा दारणा नदीचं फूल, ही दारणा नदी. 30 दिवस असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, नवनवीन दर्शन घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि 30 दिवस 30 मंदिर या सिरीजमध्ये जॉईन व्हा. धन्यवाद.